तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, डी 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 दिला तर झापक झुपक झापक झुपक वाजत राहत र. आयला या किरण्याला खाली फुकट त्याच्या बापाने मारलं यार. शिट शेट शेट कुठे यार, किरण्याने मार खाल्ला आणि मला गावाबाहेर जायची वेळ आली. कुठं असतील यार शेट? काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. आयला यार शेट गेलं कुठं? किती टाइम झाला अजून आलंच नाही. कुठं असेल शेट? काय करू यार, शेट अजून आला नाही. जातो बाबा आता घरी मी.
ए जग्या, अरे ते ये.
आयला शेट, अहो शेट कुठं होते? तुम्हाला किती वाट बघितली तुमची.
का रे?
तुम्हाला माहिती नाही का तुम्हाला किती शोधलं अख्ख्या गावभर.
मला काय शोधत होता तू?
अहो किरण्याच्या बापाने किरणाला लय हाणले.
का?
चला तुम्हाला बसून सांगतो.
मला उडे ना.
अरे शेट बसा बसा.
सांग आता, बोल काय बोलत होता?
तो दिनकर नाही का, त्यांनी किरण्याच्या घरी मिरची लावली.
हा, काय त्याचा? काय मिरची लावली?
त्यांनी आपण तिथे दारू पिलेलं ना, त्यांनी सांगितलं त्याच्या बापाला.
आयला दिनकरच्या, याला ना त्या दिवशी धरायला पाहिजे होतं.
बरोबर आहे.
स्वतः शिकलाय तर काय झालं, अजून नोकरीचा पत्ता नाही आणि लोकांच्या चुगल्या करत फिरायला लागलाय.
हा ना.
जग्या, मी तुला सांगतो, एकटाही दिनकरचं काम नाही, याला सोम्याची फुस असणार आहे.
नाही हो शेठ, सोम्या असं का करल? तो तर किरण्याचा खास मित्र आहे ना.
अरे त्या सोम्याला किरण्या काय विटल्या काय, काय खास नाही, एक कामापुरता मामा लोकांकडून कामं काढून घेतोय ह्यो.
अच्छा.
आणि हा रे, एवढा सगळा मॅटर तिकडे चालू होता, तू तर माझा मित्र आहे ना, तुला तिकडे बोलता नाही आलं का माझ्याबद्दल?
अहो शेठ तुम्हाला काय सांगू, तो किरण्याचा बाप एवढा मारत होता ना, जर मी मध्ये गेलो असतो ना तर मला पण मार पडला असतो. मी गेलो पळून.
हा.
हा.
आणि ते किरण्या काय दूध पितं बाळ आहे का रे?
अहो काय सांगू, ते सगळं कांड कोणी केलं माहितीये का? दगडू अण्णांनी.
हा.
तोच लय. आणि सोम्या त्याला बोललेला नाही का नका सांगू, तरी पण त्यांनी सांगितलंच.
आयला म्हातारा काय जातच आहे ना. आणि त्या सोम्याचं कौतुक तुम्हाला नको सांगू, तो लोकांच्या तोंडावर गोड आणि माग कसं आहे ना ते मला चांगलंच माहिती आहे.
अहो शेठ तुम्हाला काय सांगू, दगडू अण्णा तुमच्या नावाने खडे फोडतोय.
काय? काय?
हा. अहो सांगतोय की नाही का, विश्ल्याने पोरांना दारू पाजली बोलतोय आणि दुसरे पोरं बरबाद करतो असं तसं बोलतोय तो.
हा.
शायला ह्यो दिनकर, ह्यो दगडू, ह्यो सोम्या माझ्या नावाचे बोंबाबोंब केले का? शायला या तिघांचा तर मी ना कार्यक्रमच करतो. आणि तुला तर माहितीच आहे, आपल्या टप्प्यात आलं की आपण कार्यक्रम करतोच.
असं काय करणार आहे शेठ तुम्ही?
ते मी करतो बरोबर. चल जात जात 90 मारून जाऊ.
अहो शेठ, मी तुमच्या पाया पडतो, पण तो दारूचा नाद नको.
ठीक आहे बाबा, चल.
हा चला साहेब.
मी काय बोलतो, थोडं कपडे कसे मागले रे तुझे?
अहो शेठ, कामाला जातो ना.
का भट्टीवर गेलता का का?
नाही हो शेठ, बत्ती कशाला.
चल बस गाडीवर, चल.
हा चला शेठ.
हर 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 शंभो नारायणा. देवा शंभो नारायणा, साऱ्या गावाचं भलं कर रे बाबा. आता तुझ्याच बागी. शिव शंभो हर हर. शिव शंभो.
हे देवा, गावाचं चांगलं होण्यासाठी माझ्या हातून चांगली सेवा होऊ दे, माझ्या हातून चांगलं काम होऊ दे, हेच मागणं आहे.
अरे काय सोमनाथ, आज सकाळ सकाळी कुठं वाट चुकलाय का?
अहो, कशाची वाट चुकलो अण्णा? गावच्या भल्यासाठी काहीतरी योजना आल्या असा साहेबांचा फोन आलता.
अरे पण गावचं भलं होईना अशी कोणची योजना आहे?
ते मला अजून कळलं नाही, बघू ना. त्यासाठीच पहिले देवाचं दर्शन घ्यावं आणि मग म्हणलं साहेबांना भेटायला.
शंभू नारायणा, गावचं भलं कर रे बाबा. नारायणा.
चाललंय, बघू, प्रयत्न चालले गावाच्या भल्यासाठी. मिळायचं यश मिळेल, आपण करतोय प्रयत्न.
बरोबर बरोबर.
झालं का तुमचं दर्शन?
बाबा, सर्वात अगोदर शंभू नारायणाचं दर्शन, मग बाकीचे सर्व काम.
मग अण्णा, आज काय मागितलं देवाकडे? कोणाची वाट लावायचं ठरवलंय?
हे पिकलं पाणी कधी गळून पडन सांगू शकत नाही रे बाबा.
अहो तुम्हाला अजून लय उन्हाळ पावसाळ बघायचे. अहो तुम्ही अजून 200 वर्ष तुम्हाला काय बी होत नाही बघा.
नाही रे बाबा, एवढंच जगून नाही शंभू नारायण.
विटल्या तर लवकर.
थांब रे बाबा, इथे पायरी चढू बाबा, घाम आलाय बाबा. हे बघ घाम किती आलाय.
अरे हळू पडशील की लागते, चल चला हळूहळू. अरे त्या सोमनाथ दादाने बोलवले आपल्याला कपडे घालून.
ओके ओके ओके.
चल लवकर, कशाला बोलवलं काय ना.
इथल्या थांब जरा.
काय ना
अरे अण्णा अजून गेलं कसं का नाही?
गेलं नाही मग, गेलं नाही कसं वर जाणार होते काय?
अरे बाबा तसं नाही, जाणार होत ते.
मग मग
पुण्याला आणि विटल्याला बोलवलंय, जाऊन येतो साहेबांकडे काय बोलतोय बघू.
बर ठीक.
त्याआधी ना मला असं वाटतंय अधिकाऱ्याला फोन लावतो, नक्की आल्यात का योजना त्याची चौकशी करतो, मग बघू.
मग बघ सोमनाथ, तुझ्यावर भरोसा आहे बाबा.
अहो मी करतोय ना,
गावचा भलं होईल अशीच योजना आणली.
करतोय ना.
त्या बांडगुळ माझा भरोसा नाही.
अहो साहेब चांगले आहेत हो, असं नका बोलू तुम्ही. साहेब चांगले आहेत लय.
नाही नाही, मी गातागड्या खाल्लेले आहे बाबा.
नाही विटल्या काय थांबले तिथं, या इकडं, जायचंय आपल्याला लवकर.
हो आलोच आलोच.
इकडे या इकडे.
आलो आलो.
पाय करून आलो.
निघू आपण. चला लय उशीर झालाय.
किरण्या, आता सुधरा बाबा जरा.
हो, अण्णा आता सुधारले, आता कॉलेज आणि जरा समाजसेवा.
सोमनाथ,
अण्णा द्या तो विषय सोडून, पोरं सुधारले तो, ऐका तुम्ही माझं.
सोमनाथ, अहो गाढवाला किती बी तुम्ही आंघोळ घाला आणि भस्म लावा, ते काही लसाला नाही जाणार बाबा.
द्या विषय सोडून आता अण्णा. ना ते विसल्या पोरांना दारूच्या नादाला लावतो, पोरं तशी नाही तो.
ते बांडगुळ मला आज गावात दिसलंच नाही.
मलाच भेटलं नाही तर तुम्हाला काय दिसेल काय.
मला भेटू दे सालाला, लांबीतच मी. आखी पोरं बिघडवली त्यांनी गावची.
अण्णा त्या विषयाला जास्त काय बोलू नका,
तुम्ही मला नका शिकू, मला सगळं कळतंय काय करायचं काय नाही.
जाऊ दे.
तुम्हाला तालुक्याला जायचं ना, निघा तुम्ही.
हा काय झालं?
थांब जरा इकडे. काय बे तुझ्याशी, तू कोणची योजना आणणार होता ती मला तर कळू दे.
मला कळलं नाही अजून, फक्त साहेबांचा फोन आलता, येऊन जा म्हंटले.
बर बर,
जाऊन बघतो कोणती योजना आहे काय. पण अण्णा एवढं सांगतो, परत येईल ना काहीतरी गावचं भलं करण्यासाठीच घेऊन येईल, त्याशिवाय यायचंच नाही गावात. येऊ का?
या बाबा. शंभू नारायणा, तूच आता वाली रे बाबा या गावचा, तूच आता बाबा.
पुढाऱ्यांच्या तो माग फिरतोय, समाज सेवा गावाची करतोय.
पुढाऱ्यांच्या तो माग फिरतोय, समाज सेवा गावाची करतोय. नाही लोभी तो नावाचा, नाही लोभी तो नावाचा. एकच नंबर कार्यकर्ता हैरव आपल्या गावाचा, एकच नंबर कार्यकर्ता हैरव आपल्या गावाचा.